Chiplun शहरानजीक धामणवणे येथील जिल्हा परिषदेच्या निवृत्त शिक्षिका श्रीमती वर्षा वासुदेव जोशी यांचा त्यांच्या घरातच खून झाल्याचं उघड झालंय. हात पाय बांधलेल्या स्थितीत त्यांचा मृतदेह आढळला असून नाक तोंड दाबून त्यांचा खून करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज आहे. खुनाच्या घटनेनं चिपळूण शहरात खळबळ उडाली आहे. तपासासाठी अनेक पथके तैनात करण्यात आली आहेत. घटनास्थळी पोलीस आणि शीघ्र कृती दल तैनात केले आहे. पोलिसांनी श्वान पथकाच्या मदतीनं तपास सुरू केला असून श्वानानं जंगलाचा मार्ग दाखवला. श्रीमती जोशी यांच्या पतीचं 2011 मध्ये निधन झालं असून त्या घरी एकट्याच राहत होत्या. रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली.